बॉलिवूडचा झकास अभिनेता anil kapoor आणि धगधग गर्ल madhuri dixitने अनेक सिनेमांमध्ये एकत्र काम केलंय. त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री कायम प्रेक्षकांना भावली. दोघांचा बेटा हा सिनेमा त्यावेळी तुफान गाजला होता. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यावेळी अनिल कपूरला माधुरीसोबत काम करायची अजिबात इच्छा नव्हती. बेटा या सिनेमात madhuri dixit आपली को-स्टार म्हणून नको असे त्याने स्पष्ट म्हटले होते. त्याला माधुरी जराही आवडत नव्हती. याविषयी अभिनेते आदी इराणी यांनी खुलासा केलाय. एका मुलाखतीत आदी इराणी यांनी सांगितले, आमिर खानसोबत केलेला पहिल्या सिनेमानंतर माझे सलग 6 ते 7 सिनेमे फ्लॉप झाले. त्यामुळे मला लोक फ्लॉप हिरो समजू लागले होते. त्यावेळी निर्माते मला सिनेमात घ्यायला तयार नव्हते. असंच काहीतरी माधुरीबाबतही घडत होतं. तेव्हा आदी इराणींनी बेटा सिनेमाचा किस्सा सांगितला. ते म्हणाले, त्यावेळी अनिल कपूरकडे खूप कामं होती. त्याने इंद्रा कुमारचा सिनेमा वेळेअभावी जवळपास नाकारला होता. तर बोनी कपूरने अनिलला बेटा सिनेमासाठी आधीच विचारलं होतं. त्याच्या शूटिंगला सुद्धा बराच वेळ होता. तेव्हा अनिलने इंद्रा कुमारला सांगितलं की तुला दिग्दर्शक म्हणून अनुभव घेता येईल अशी एक छोटी फिल्म बनव. त्यानंतर इंद्राने दिल हा सिनेमा बनवला, ज्यासाठी त्याने आमिर खान आणि madhuri dixitला साईन केलं. हा सिनेमा सुपरहिट झाला. तेव्हा अनिल कपूरच्या सांगण्यावरून बेटा सिनेमात हिरोईन म्हणून श्रीदेवीला विचारण्यात आलं होतं, पण तिने नकार दिला. तिला कोणत्याही नव्या दिग्दर्शकासोबत काम करायचं नव्हतं. मग तेव्हा दिल सिनेमातील अभिनय पाहून माधुरीला साईन करण्यात आलं. श्रीदेवीच्या जागी माधुरीला पाहून anil kapoor प्रचंड वैतागला होता. श्रीदेवी नाही म्हणाली तर दुसरी कोणतीही मोठी हिरोईन साईन करायला हवी होती. तिच्याऐवजी तू madhuri dixitला कसं काय साईन केलंस, तुझ्या सिनेमात सगळंच मायनस आहे, असं म्हणत अनिलने माधुरीसोबत काम करण्यास नकार दिला. त्याच्यासाठी माधुरी ज्युनियर आर्टिस्ट होती, तर दिग्दर्शकाची निवड मायनस लेवल होती. पण हाच मायनस सिनेमा पुढे जाऊन हिट झाला आणि सगळंच प्रकरण प्लसमध्ये बदललं. दरम्यान दिल सिनेमा देखील सुपरहिट झाला आणि त्यामुळे अनिलची नाराजी दूर झाली. पुढे अनिलने माधुरीसोबत अनेक सिनेमे केले. आजचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.